नेटला बाबा हेच रस्ता आहे ना? अच्छा. आणि ते आपलं राजगड ते तोरणा करायचं आहे, तर ते कोणत्या बसला जायला लागतं?
शेवटी आळू दरवाजाने.
आळू दरवाजाने. आणि संजीवनी माची तीच आहे का?
हां.
म्हणजे संजीवनी माचीमध्ये आळू दरवाजा आहे.
हां, सरळ माचीन पुढे जायचं आणि डाव्या हाताला लेफ्टला आळू दरवाजे, ते उतरायचं खाली ह्याच्या खिंडीने पडेल. मध्ये एक खिंड लागते कोलो खिंड म्हणून. त्याच्या पुढे बापूचे बापूचे खिंड थोंडला जाणारी हवे रोड आहे. तिथं वर चढून जायचं बस.
अच्छा, म्हणजे 5-6 तास लागत असेल ना?
11 किलोमीटर आहे चालत.
11 आहे. अच्छा. आता किती वेळ लागेल ह्याला त्या नेडला?
नेड्यापर्यंत गेला होतो का पुढं झेंडा आहे तिथवर जाता येते.
हां हां.
हां, अर्धा तास.
अर्धा तास. आणि तुम्ही कुठल्या दरवाजा येता मग?
चोर दरवाजा.
अच्छा. रोज?
हां.
मग कोणतं गाव तुमचं?
वाजेघर.
अच्छा.